चाल बाई, हे वासराला ना पाणी पाजू दे, ताणावलं असेल. सकाळपासून पाणी दाखवेल नाही. बसले घरातच आवरीत. हे बाबा, हे कुठं गेले काय ना बाई?
शांती, काय करू राहिली काय?
अहो, हे वासराला पाणी पाजिते ना.
ते गडी कुठे गेला आपला गडी?
तुम्ही कुठं गेले ते सांगा आधी.
आता मी कुठे गेला म्हणजे काय, मोटर चालू करून मग ते कांदे भरून घेतले. आता लाईट गेली म्हणून घरी आलोय.
मग तो कुठं गेला आता मला काय माहिती, मला वाटतं तिकडे आहे का काय मळ्यात.
अरे गड्याला आहे ना पैसे देऊन पस्तावा होतोय बा मला. रोजचे रोज पैसे मागवतो, कुठे जातोय काय माहिती.
तुमच्यासारखाच आहे तो गडी बी.
बरं आता वासराला पाणी पाजायचं झालं असेल ना?
काहीच कामाना धंद्याचा.
मी काय म्हणतोय, वासराला पाणी पाजायचं झालंय का?
हा. हा, झालं ना.
मग चला आता ते बैलगाडीतला चारा आहे ना, खाली करून घेऊ, चल.
हा. आणि तुम्ही काय करीत होते एवढा टाइम?
आता तुला काय सांगितलं मी आता?
वा करावा खाली मला इकडं.
चाल चाल, दोघे जरा घेऊ खाली करू, चाल.
अहो, मला घरातले भांड्याचा पसारा पडलाय.
आता आवरेला पोर आहे ना घरामध्ये?
अहो, तिला नका बाळाती नाही ती.
काय काय करायचं का? मच्छी मध्ये करा काय होतंय?
हा, मच्छी मध्ये करायला काय होतंय? तुम्हाला काय कळत बाई माणसाचं?
बरं चाल, नको येडपण करू, चल तेवढं चारा खाली करू लाग, चल.
लहान पोर रडत राहते सारखं तिला.
अरे चाल ना तुम्ही पण ना लई टाइमपास करते ना.
या साले डोक्याला ताण आहे बाई. हे वासार डुई बी ना ते बाई, चाल.
त्याला काय काय करू राहिले त्याला?
हाय.
चल.
हे पाणी प्यायचं सोडून तिकडे पळत सुटले.
मग त्याच्याजवळ बादली ठेव ना मग, पेल बरोबर आपण, नको ते करू.
नुसते गागत राहते, खायला गागट करते हो.
चल त्याला तो असा चारा आणून टाकू, चल.
वय आणून टाकावा.
चाल ना, चपक्या खाली करून घेऊ ती गाडी.
बाई, या माणसाचं ना लय डोकं उठाडे ग.
चल.
बाई, लय ऊन झालं हो.
हा तुला जायला लगेच ऊन लगेच, काय कवळी पोर पडली ऊन लागायला.
तुम्हाला काय इकडं तुम्हाला सवय रानात काम करायची, मला नाही एवढी सवय.
हा. ये बाय.
हा.
आता एवढं खाली करून घेऊ.
म्हणजे आता एवढी गाडी खाली करायची का?
आणि मग
बाई, माझ्या नाही होणार बाई.
मग आता कोण करेल खाली?
वर वर चढा तुम्ही.
नाही मी येऊन हातात हात देतो, तो आल्या हातात हात देतो ना.
अरे बाबूराव,
मग
आता काय?
नमस्कार.
नमस्कार. काय भाऊ?
अरे मला आहे ना तेवढी पांबर द्या ना.
पांबर लागते?
हा.
काय आला?
माझ्या पांबरीचा आहे ना दाता मोडला.
अरे आता काय बाई, मला तुला सांगू का?
हा.
आता एवढे साठा चारा आहे ना, हा चारा मला खाली करून मला लगेच चारा पेरायचा आहे.
हा. बर. अरे नंतर पेर ना, मला देणार आहो.
नाही रे बाबा, तो पाय पडू का? ती माझी बायकोच मा मा इतकी खवळली, जनावर चारा नाही राहिला.
सांगा वहिनी काहीतरी.
अहो भाऊजी, आम्हाला मका टाकायची आता.
हा.
नाही तर दिला असतं तुम्हाला.
मग ये बैल बैसेल मावाले काय सांगतो?
काही खरं नाही राव, माझ्या वस्तू मला न विचारता घेऊन येत्या तुम्ही.
कोण ए भाऊ, कधी गेलो का याच्याकडे आणायला?
या बा, आम्ही काही येते नाही, दुसरे लोक येत असतील.
हा.
वाटलं उद्या घेऊन जाय.
का आला उद्या? आता मा बांबरीचं काम खोळंबलं.
नाही भाऊ, उद्या घेऊन जाय.
नाही देत का मग?
नाही.
ठीक आहे, मी पाहतो कोणी जाऊ दे भाऊ.
हा जाय. याला काय, याला फुकट लागत आहे.
तुम्हीच लाडून ठेवलं त्याला.
हा ना, प्रत्येक गोष्ट आपल्याकडे येते न्यायला. याला करता येते नाही का?
आणि त्याला विकत घ्यायला काय झालं?
काय माहिती.
हा?
पण लोकांचं कसं आहे, फुकट भेटलं का?
अगं एखादं असं राहतं, एखादं देत राहिलं का मग याने नुसतं घेतच राहायचं.
हा. मग तुम्ही देतच राहते सर.
मी देतच राहतो, कारण मला कसं माणूस की ना ग.
हा, लय माणूस की तुम्हाला.
असं. हा मग आता काय कर, बरं चल.
घ्या आवरण. हो.
काय
अहो ती थांबा, ती गाय सुटली पा.
गाय सुटली?
हा, ते बस चालली ती.
चल चल चल, ते दर लागतं ते आहे.
ते दुसऱ्याच्या वावरात जाईल बाई. धरा तिला.
हा आई, हा मी सासरवाडीला आलोय. हा संध्याकाळी 4-5 वाजेपर्यंत येईल मी घरी. ठेवू का? आईला सारखी काळजी राहते वा. मामी काय करताय काय माहिती. मामी
बया काय हो जावा बापू,
आलो तुमच्याकडं, काय चाललंय तुमचं?
लय अचानक आले.
हा मग काय,
आमचं काय चालणार आहे काही असे शेतीचे काम.
हा मग आता शेतकरी म्हणल्यावर काम चालूच राहते.
हा.
तुमचा तर काय फोनही नाही काय नाही.
हा, फोन करणारच होतो आम्ही, पण मग चालले म्हणले करू आज करू उद्या करू.
मामा कुठे गेले?
म्हणले हे चारा खाली काढावा, तर तेवढ्यात ती गाय गेली सुटली. म्हणले जाईल लोकाच्या वावरात, मग ती गेली त्या गाई माग.
ते का आले मामा बी.
हा आले ते काय.
काय चाललं मामा?
काय जावे कधी आले?
इतक्यातच आलोय.
हा का?
हा बरं आहे ना?
हा बरं आहे बरं आहे. काय तो खाल्ले का लागतं चारा अजून?
अहो करणारच होते, तेवढे जावाय आले.
ते मी म्हटलं गाय बांधोस तर करोस तर म्हटलं तो खाली केली असेल नेहमी मी.
अहो पाहुण्याशी बोलत होते.
हा का?
मग.
बरं मी काय आता पाहुणे, मग आता तुम्ही घरी जा ना मग.
हा बोला ना. घरी जाऊ का?
हा या, आम्ही थोडंसं ना या चारा खाली करतो, मग येतो आम्ही घरी.
बरं बरं या मग.
हा या मग, या तुम्ही.
चाल द्या तुमचं काम. हा
हा
हा शीतल हाय घरी.
बरं बरं.
हा आलोच आम्ही बी.
जा घरी जा.
घ्या ना काढून पटापटा, निसे उभे राहिले तुम्ही बी.
बरं रे बाई, लगेच बिल तो काढायला आवड.
आवरा.
त्याला काय टाइम लागेल? थांब.
एक तर ना वर चढत आहे का?
नाही नाही, वर आहे ना ते सटकत आहे काय चोपडं आहे ना चारा.
हा एक तर ना मला ना बाया काय पळालो हो याच्यातून.
काय हा काय नाही राहत, चाल.
सर.
लय जीवाला भीती तू, काय सोनं व्हायचंय काय तुझ्या जीवाचं?
हा मी नाही बेत, तुम्ही जीवाला बेत आहे.
हा हा ना.
हा 4 दिवस झाले तर गाडीतच पडलाय तो चारा.
हम्म, जेव्हा मी खाली करेल तेव्हाच.
मग
हा तो हात लागायचेच नाही कधी.
हा मग मी काय करू?
मामाकडे एवढा पैसा आहे पण काय अजून घर काय सुधरा ना मामाकून. ते यायला कडी लावून कुठे गेली बा आता ही शीतल? मामा मामी म्हणले ती घरी आहे, इथं तर कडी लावली. कुठे बाथरूमला गेली का काय का नो?
काय हो, कधी आले?
इतक्यातच आलो.
बाहेरच उभे का?
मग आता इथं कडी दिसली.
हे लहान पोराची बाळ तुला गेले ते दादूचे.
दादूचे
हे काही नाही त्याच्यात, काय तोंडाला राहील.
कस काय आपला दादू?
बरं आहे ना.
उघड ना कडी.
कशाला?
मग आता मी आता एवढ्या लांबून आलोय, दादूचं तोंड पाहायचंय मला.
अहो त्याला इतक्यात झोपवलं आणि बाळा तो धुवायला गेले ते, परत तो उठवला तर रडरड करीत.
अगं मी तुला न्यायला आलोय आता.
चला ते तिकडे सावलीत बसू.
का बरं घरात बसला असतो ना?
नका, तो झोपलाय, त्याला झोपू द्या, उठल परत.
बरं चाल. तो बापाला अजून काय घर बांधवा ना बा. हा.
बांधतील अजून, गरिबी ते.
का ना गरिबी?
मग काय घर अन बंगला काय लगेच होतं काय? त्याला टाइम लागतोच ना. बसा इकडे ये ना असं. का हो, काही फोन नाही काय नाही, अचानक कस काय आले?
आता मी म्हणलं सरप्राईज द्यावं, वर्ष झालंय तशी तू इकडे येऊन बसली. हा.
माझ्या आई बापा काय म्हणणार आहे? माझ्या आई बापाला सांगितलंय ना मी तुमच्या घरचा काय त्रास आहे ते.
माझ्या घरचा त्रास?
मग तुमच्या आई किती त्रास देत राहते.
माझ्याही त्रास देते?
मग.
अरे काय बोलती हा?
अहो मला आहे ना शेती काम येत नाही.
बरं येत नाही मग?
मी जाणार नाही वावरात. तुम्ही नाही एक काम करा, एवढे दिवस काढलं, इकडं राहा, आपण इकडं राहू.
हा.
आता झालाय मुलगा, एक मुली एक मुलगा आहे, आपण सेपरेट राहू.
तो काय डोक्यात फरक पडला का काय? म्हणजे मुलगा झाला म्हणून आता तुला जास्त शाफारले काय तू?
मुलामुळं नाही, पण मला यायचंच नाही ना.
तू ना नाटकं करू नको.
मी नाही येणार. माझ्या आई बापाला विचारा, पण ते पण तुम्हाला हेच उत्तर देतील, इकडं राहा.
मला मामा मामी भेटले आत्ता.
काय म्हणले?
काय नाही, ते म्हणे शीतल घरी ये, जा घरी म्हणे, आलोच.
हम्म. मग ते म्हणशील तुमच्या दोघांचा विचार पहा, ते म्हणशील आपण काय बोलायचं आधी असं. पण माझं हेच म्हणणं आहे आणि त्यांचं हेच म्हणणं राहील. तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा. तिकडं काय आहे, मळ्याची वस्ती, करमत नाही काही नाही.
जसं पोरग झालंय ना आपल्याला, तसं माझ्या याला तर एवढा आनंद झालाय का अख्ख्या गावाला आहे ना तुला सांगतोय, एवढे पेढे वाटले ना, कमीत कमी 50,000 रुपयाचे पेढेच झाले.
हम्म. मग चांगली गोष्ट आहे ना, मग काय झालं?
मग तू आता अशी म्हणून राहिले खुशाल का तुम्ही इकडंच राहायला या, मग माझ्या आईने का एकटंच राहायचं का आता तिथं?
मग काय झालं इकडं येऊन राहिले नाही?
तू एकदम चुकीचं बोलती.
चुकीचं काय आता? मला जे योग्य वाटत ते बोलत आहे, काय चुकीचं?
गपचूप आवर आता, मी फोर व्हीलर एखादी बोलितो, लगेच जाऊ आपण आता घरी.
नाही हो, एवढं एवढं लहान पोरग घेऊन मी कुठे येऊ तुमच्या संग?
अरे शेजारचे पाजारचे काय बोलत आहे लोक, भाऊबंद का वर्ष झालंय तशी पोर बाळातीनला गेली ना, अजून कशी येईना.
मला लोकांशी घेणं नाही, मला माझ्याशी घेणं आहे.
तुला तुझ्याशी नाही घेणं, पण आम्हाला लोक बोलत आहे ना, टोचून बोला त्या लोक का सुनबाई काही तिकडंच काही झालं का काय यांचं, लोक लय ना आडून पाडून बोलत आहे.
अहो तुम्हाला टोचून बोलायचं एवढंच पडत तर मग तुम्ही राहा ना इकडं, आपण राहू ना मस्त.
आणि माझ्या तिकडे एकटीच राहील त्याचं काय?
मग राहू द्या ना, जगात किती बाया राहते एकटं.
तो अशी ना बोलून फायदा नाही वाटत मला.
हम्म.
मी ना मामा मामीशी बोलवतो.
मामा मामी हेच उत्तर देतील.
पाहतो ना बोलून काय म्हणते.
यांची आज चांगलीच गंमत करावं लागेल. जाऊ दे, मी घेते माझं काम आवरून.
बाई पार जाम झाले ग. एक तर उन्हात अनात काम करायचं म्हणलं ना लय जीवाव येतं. हं, यांना म्हणले 2 दिवस झाले तो गडी जायले, त्याला बोलून घ्या हो. पण यांचं काच सारखे उठले का चाल.
फार ती गाडी खाली करू करू फार हात जाम झाले ना.
ते इकडे येऊन बसली काय? काय काय इकडे येऊन बसली, थकली लगेच.
अहो फार हात जाम झाले ना.
हा ना.
मग
आता मी करू लागलो नाही खाली.
हा तुम्ही केलं, पण ती काही गाडी काही थोडी आहे का? एवढी गाडी खाली केली. हा
मग आता चारा आहे तो, मग आता त्या गाड्याचा आलं तो गाडी कुठे गेला? हा.
तुम्हाला त्याला फोन कराय काय झालं?
अगं शांती, त्याचा फोन आहे ना स्विच ऑफ येतोय.
मला माहित होतं त्याला तुम्ही पगार दिला का तो लगेच जातो, 4-4 दिवस येत नाही, जातो त्याच्या बायकोक.
हा ना, त्यानं माझ्याकडून 2000 रुपये नेले ग. मला म्हणे आता येतो म्हणे.
मग दिले का आला तुम्ही?
आता म्हटलं आता आपल्याकडे 6 महिन्यापासून गडी येतो, विश्वासानं दिले म्हणलं जाऊ दे, त्याच्या कामाचेच दिले, आपण का काही त्याला उचल दिली.
इकडं अख्खं काम मला करायला लाग सुटले तो गेल्यापासून.
मग आता केले ना, मग आता आपलेच काम आहे का लोकांचं आहे? हा.
तुम्हाला तर एवढं सवत नाही, लगेच बसून घ्या त्या मला लय दम लागतो.
हा काय? अरे वा, चला आता या गायला चारा बिरा टाकून घेऊ, चाल.
आता चारा मीच टाकू का?
आणि मग आता कोण टाकील?
नाही नाही वा तुम्ही जा,
अरे तो त्यांना तुला आहे ना काम सांग ना, जग मारणं गायचं. हा.
मला बसू द्या जरासं.
सदाय बसायचं तुला, मी बसतो मरू दे, माया काय जीव नाही काय.
म्हणजे आता तुम्ही बसले का?
आणि मग आता काय करू मग?
या बा तुम्ही ना गडी चांगले पाहत जा बाई.
नाही ना, त्याला ना ठेवू यायचंच नाही आपल्याला, मरू दे. हा.
आणि ना लगेच त्याला पैसे देत नका जाऊ.
हे अरे घाबरू नको ना, पाहुणे आले जावई.
हा बस जावाई बसा.
या. चहा पाणी घातला का जावई?
काच छान काच पाणी.
काय?
अहो काय म्हणते तुमची पोर?
काय?
तिला म्हणलं आता वर्ष झालंय इकडे येऊन बसली तू, आता पोरग कमी नमी आता ते जवळपास वर्षाचं होत आलं ना.
हा आता होतच वर्षाच झालंच वाटतं. झालं सर काय?
हा झालंय आता 15 एक दिवस बाकी आहे.
हा काय बाय माझं रात जरा तर दादा माणूस काय लक्ष ठेवणार एवढं.
आता तिला घेऊन जायचंय मला.
मग घेऊन जा ना, कोण आम्ही का नाही म्हणतोय.
पण आता तुमची पोर तर म्हणती तुम्हीच इकडे राहिले, मी काही येणार नाही म्हणते, असं काय बोलू राहिले काय कळा ना मला.
पोर म्हणली का?
हा.
मग म्हणत असेल या ना बा इकडे राहायला.
मग ते घरचं देऊ का सोडून मग आता?
आणि तिकडे काय घरी नाही तरी बिगा बरं जमीन आहे, काय घरी तुमच्या?
अहो आमची तिथं नातेवाईक आहे, भाऊबंद आहे. हा.
नातवाईक काय करायचं आता? आम्ही पोर दिली म्हणजे आम्हीच नातवाईक झालो, तुमच्या आई वडीलच आम्ही म्हणा.
अहो पण लोक काय म्हणतील, गेला बायकोच्या मागं लागून सासरवाडीला.
अहो शेवटी माझा बायको पेरी का मग काही? हा.
अहो तुम्ही तुमच्या पोरीसारखं बोलू राहिले, तुम्हाला पटत का?
कस काय बोलायचं जावं तुम्ही सांग ना शांती अगं.
हा बरं आहे ते, एवढं एवढं खोपटं काय तिथं घर ना दारण चावडी बिराड, तिथं कशी काय राहील ती?
अहो मामी काय बोलायचं तुम्ही खोपट? हा तुमचं कोणतं घर लय बांगला आहे?
का हो जावाई?
हा.
आता तर नाही तरी तुम्ही नोकरी करायला इकडे जाते ना, येऊन जाऊन करते बरोबर ना?
हा. हा.
मग त्यापेक्षा मग इकडे राहून येऊन जाऊन केलं ते परवडेल ना.
आमच्या आजूबाजूचे लोक म्हणत्या बाई बाळा तीन झाले अजून कशी आहे ना.
मग आता पटेल आता आम्ही तर गज म्हणतो बाई जाय, मग आता आम्ही काय नाही म्हणतोय.
मग तुम्ही आणून घालायची ना तिथं.
आता आम्ही कसं काय नेऊन घालायची?
का बर?
पोर नाही माहिती मग मी काय आम्ही कसं काय आणून घालायची सांगा ना तुम्ही.
अहो पोर नाही म्हणते म्हणजे तुम्ही तिला समजून सांगायचं ना.
शांती काय काय किती समजावलं एक रात्रीला आपण?
मग समजून सांगितलं तिला, पण नाही ना तिला बी ना त्रास आहे बरं का.
हा.
पोर काही एरीत जात नाही असं नाही.
तुला सांगितलं चल ना तिनं.
हा, ती सासू सारखी कुरकुर करीत राहती.
हा का?
हा, पहिली पोर झाली तशी कुरकुर करीती, आता मुलगा झाला सोन्यासारखा. हा.
अगं दोन मुली झाल्या, दुसरी मुलगी तर वारली.
हा.
पण हे पोराच्या आला चेक केलं म्हणून पोरगा तर गर्भ होता म्हणून राहिला.
हा.
हा, आणि पाहिलं कसे बोला ते आता ते.
आणि आता पोर झालं म्हणून हे जावाई पुढं पुढं करते, नाही तर यांनी मस्त करेल तिच्या भोवती.
लय लय त्रास देईल हा.
मग?
अहो, काय बोला त्या मामा मामी तुम्ही, तुम्हाला पटायला पाहिजे. अहो तुमची पोर जशी करून आणली ना घराच्या बाहेर नाही अजून पोहत.
हा.
पाहिलं का काय सांगायचं पा.
हा काय बोलत आहे तुम्ही? तुम्हाला आहे ना माझ्यासारखा माणूस दुसरीकडे कोणी भेटलाय नसता जावई तुम्हाला.
अहो आम्ही तुमच्या पाहूनच पोर देईल करत.
हा.
काय शांती?
मग आता पोर का पाठवी ना तुम्ही, मला काही कळा ना.
आता बा असं करू आपण समक्ष पुरीलाच विचारू समोर समोर काय माहिती, बरोबर आहे की नाही?
हा.
आता आम्ही काय बाय, आम्ही पुरीला जन्म दिले, लहानसं मोठं केलं, लग्न करून दिले, मग तिला नांदायचं का ना नांदायचं ते ठरवेल, आमच्या काय हातात नाही. कर बा समोर समोर विचारू. हा.
येईल, पण वावरातलं इकडचं तिकडचं पोर माई काम करणार नाही.
हा.
हा.
अहो तिला वावरात पाठवायचं म्हणजे कधी कामच पडलं नाही, सगळं काम माझ्याच करीती.
आणि धुणं भांड्याला बाई लावून घ्या.
हा बाई लावून घ्या आता.
आम्ही धुना भांड्याला बायला अजून काय म्हणणं आहे तुमचं ते सांगा.
आणि तुम्हाला सांगतो आमची पोर घराच्या बाहेर येणार नाही, तिला आता मुलगा वळेल आहे.
हा.
तुम्हाला एक सांगतो, तिचा काटा वर राहणार आहे आता. हा.
अहो मुलगा झाला म्हणजे तो काय आता काय पालखीत बसवणार आहे काय आता?
नाही नाही, तिनं शेवटी आज पहिलीचा इडा जिकावला. हा.
अहो लोकायला काय पोरं होतीच नाही का काय?
कायला खरंच नाही झाली आतापर्यंत.
काय बोला त्या तुम्ही, पटायला पाहिजे.
हा. नवसा करून होती नाही.
हा.
आणि मग पोर झाली तेव्हा कसा सासुरवास करीत होती ती.
हा.
हा.
अहो काय बोलत आहे मामी, पोर काय आणि पोर काय, आम्हाला दोन्ही सारखेच आहे.
मुलगा व्हायसाठी किती सासुरवास करीत होती सासू बी, माहितीये का?
सासूई पण हा.
हा. आणि आता पोर झाले, आता लागले गोंडा गोळायला.
हा.
मग आता आम्ही कसं काय पाठवू लगेच तिला?
तो मग
आम्ही सगळं बोला चाली करून घेऊ तेव्हा पाठवू ना पोरीला.
हा.
मग
अहो मी गावामध्ये 50,000चे पेढे वाटले.
वाटलेच ते का हो?
हा.
माम्या इकडे वाटले ना.
जे नाही ते घरी येतंय पोराचं तोंड पाहायला, कपडे घेऊन येतंय, कोणी सोन्याच्या बाळ्या घेऊन येतंय, कोणी अंगठ्या घेऊन येतंय, कोणी पायामधलं ते वाळे घेऊन येतंय.
वाळे वाळे. मी इकडे घेऊन पाठवते ना.
काय बोला त्या तुम्ही?
आमच्या नातेवाईकांनी मस्त डाग आणले.
हा.
हा का हो? कपाट भरलं.
पोर झाकून गेले हक्क डाग दागिने ना.
तुम्ही असं करू नका, मला घरी अजिबात करमत नाही, तुम्ही तिला पाठवा, असं नका करू बा. हा
बरं शांती, आता काय करू, घरी पाहुण्याला घेऊन जाऊ आणि शीतलला समजून सांगू.
हा.
हा.
तिला विचारा बाई, ती म्हणली जायचंय तर पाठवा, नाही म्हणली तर विषय सोडून द्या.
हा. मग नाही तर मग त्यांचं पोर देऊन टाक आणि बाई तू राहून घे.
हा काय बोला त्या पोर देऊन टाक.
मग आता काय करते मग?
सोन्यासारखं लेकरू आहे ना पोर, ते त्यांच्या खाला द्या त्या पोर.
ओ मामी, आम्ही अख्खा दवाखान्याचा खर्च आम्ही केलाय.
मग काय उपकार केला का?
उपकार केला का म्हणजे?
हा
मग का पोर का वाटा गोष्ट आहे काय?
जवळपास कमी नाही 1.5 लाख रुपये त्या पोरासाठी खर्च झालाय.
मग झालं तर तुमचंच होतं ना ते.
मग
हा आणि मग
मग
तुम्ही कसं काय ठेवून घ्या ते म्हणत्या?
मग ठेवून म्हणजे
तुमच्या पोरीला नसेल पाठवायचं तर आम्ही पोर घेऊन जातो.
हा पोर घेऊन आम्ही बरं पोराला देऊ. हा
अहो माझ्याची किती हाऊस, हा
अहो आम्हाला लय हौस आहे ना हो.
तिला नाताचं तोंड पाहायची किती इच्छा आहे.
इकडे घेऊन या ना म्हातारीला.
किती वेळा मला म्हणली भाऊ जाय बाबा तिला घेऊन ये इकडं. आज शेवटी आलो, कामातून वेळ काढून आलोय माहिती का.
हम्म. काम करायसाठी आले नाही आला काय?
काम तिला काहीच नाही घरामध्ये, धुणे भांड्याचंही काम नाही, कपड्याचंही काम नाही, फरशी पुसायचंही काम नाही, वावरातलंही काम नाही, साधं कधी
वावरात किती का त्यांना बिगा बिगा बरं तर वावर आहे त्यांना.
अहो बिगाबर, पण आमच्या का भाव किती जमिनीला.
अहो बिगाभर जरी असलं पोरीला आपल्या सवयी का? हा दारचं ऊन तिला माहिती नाही.
नाही, पोरीला नाही. नाही.
हा पोर पार जाम झाली माहिती का?
अहो
आणि परत नवीन वल्ली बाळा तीन.
मग
काय बोलत आहे मामी, आम्ही आज पोत लग्न झाल्यापासून तिला वावरात सुद्धा तिनं तर कधी पायच ठेवला नाही आणि आम्ही कधी पाठवलं नाही. आणि तुम्ही काय
मग ती कशी काय सांगायची आपल्याला?
मग काय पोर काय खोटं बोलती काय?
ती खोटं बोलते. तुम्ही पाहिजे तर आमच्या इथं या, आजूबाजूच्या लोकांना विचारा तुमची पोर कधी
आमची पोर ना खोटं कधीच बोलणार नाही.
काय.
आणि काय काय आणि पोर किती काळी होऊन आलती का तिकडून ना आता पाय बरं वर्षापासून पोर आपली किती गोरी गोरी चमकायला लागली.
मग तुम्ही काय ऐकत त्या पाहुण्याचं? तिला विचारा.
पाहुणे गोड बोले.
पोर जर म्हणली जाईल तर पाठवा, नाही तर बळजबरी पाठवू नका तिला. आहे तिला मुलगा झालाय आता, आता काय ती काय हे नाही राहिली यांच्या ताटाखालचं मांजर होऊन राहिलं ना.
हा आता ईशाला झाला धनी. हा नवरा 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 झाला आता तिला.
नाही सांभाळलं तर आपण सांभाळू. मग
हा घरी चला ना घरी.
मी येतो आता. काय नको, काय
अ चला.
हा पाहुणा लय मेनगुण आहे, पुरीचा अजिबात ऐकत नाही ना, आता आलाय नाही याला पोरीला.
नको
हा ना.
मग लय बोलत नाही वाट गुलत नाही.
हम्म.
मामा.
हा
तुम्ही ना आता आम्हाला फोनही करू नका आणि तुमच्या पोरीला पाठवू बी नका आता, काय गरज नाही आम्हाला.
काय हे बघा मी काय म्हणतो ऐका, तुम्ही ना काय करा आता, तुम्ही जर इकडं राहिले येत असेल तर तुम्हाला मी गावात वाटलं तर रूम पाहून देतो आणि तुम्ही दोघं नवरा बायको पोर तुम्ही राहील असेल तुम्हाला मान्य आहे तर ठीक, नसेल मान्य आहे तर मग परत तुम्ही या गरके मारू नका आणि काहीच करू नका.
मला काही इकडे यायचं नाही, माझ्या एकटीचे, आणि तिला सोडून मी काय बाहेर कुठं जाणार नाही आहे. तुम्हाला शेवटचं सांगतो, परत परत मला ते म्हणूही नका.
मग तुमची
तुम्हाला तुमच्या पोरीला पाठवायचं असेल तर पाठवा, आणि ते बी आत्ताच पाठवा, मी परत घ्यायला सुद्धा येणार नाही.
तुम्हाला काय वाटलं पोर झालं म्हणजे तुम्ही काय तुमची नांगी तर वर वर झाली आता.
नाही, आता आमची नांगी वरच झाली ना.
बा त्या पाहुण्याचं लय मसळू नका, जाता असेल तर जाऊ द्या, तो काय त्याच्या आईचं असं ऐकल्याशिवाय राहणार नाही आणि ती म्हातारडी काय त्याला इकडे पाठवणार नाही. त्याच्यापेक्षा आहे ना जाता असेल तर जाऊ द्या. आपलं एवढं सोन्यासारखं लिकरू झालंय, असं गोरापान जा नातू झालाय आपल्याला, अख्ख्या गावात असं नातू नाही कोणाचा.
मग? नुसता पेडा आहे पेडा.
हा मग कोणावर पडलं काय माहित बाई.
बरं मी
तिला आहे ना, तिला मामी आम्ही काजू बदाम सारं खारका खोबरं सगळं खाऊ पिऊ घातलंय.
हा तुम्ही तेवढं खाऊ घातलं, आम्ही तिला केशर चारलं होतं इकडं आलं म्हणून पोर गोरं झालं.
हा. असं आहे.
काही नका सांगू तुम्ही.
हम्म.
आम्ही बाळातीनला तुमच्या का पाठवली होती, तुम्ही काय खाऊ घातलं, काय बोला त्या मामी तुम्ही.
सांगतो ना आम्ही केशर खाऊ घातलं तिला एवढं महागाचं.
मग आता वर्षापासून वर्षापासून किती खाऊ घातला आम्ही परत.
हा ना, बरं बरं, असंच खाऊ घाला बरं का आता.
मग
येत
पहा तुम्हाला पटलं तर पहा,
हा
येत
नसल पटत येऊ नका आणि गरकेही मारू नका आता.
येणार सुद्धा नाही, दाखवणार नाही.
तोंडही दाखवू नका आता. हा, जा बघ, आवाज वाढू नका इकडं. पाहिलं ना शांती?
पहा तुम्हीच आता. हा
म्हणजे इकडे सुद्धा राहायला नको म्हणतोय, म्हणजे किती लांब ड्युटी करतोय येऊन जाऊन, आणि इकडे जवळ जवळ जायचं यायचं फक्त.
अहो ते पाहुण्याच्या आईने पक फुगावले त्याला, आणि आपणही बी ना त्यांच्या ऋषीलाच उभं राहायचं, पोरच नाही पाठवायची.
फुगावले. आता याची आई का याला का आयुष्याला पुरवणार आहे काय?
हा आई गेली का आपाप येईल नाक घशीत आपल्या दारात.
हा? मग येईल गोंडागोळीत. हा.
हा तवर आहे ना पोर होऊ द्या मोठं, इडं शाळेत टाकून देऊ.
ए पोर मी चांगलं शिकायला टाकेल शीतला मला टेन्शन नको घेऊ.
हा मग काय तर. हा ती काला टेन्शन.
बरं शांती, उठ बरं आता.
हा आता कुठं?
तू राहिला तो चारा खाली करून घेऊ ना आता, निम्मा राहिला पाहिजे ना.
उद्या केला असता, थोडी झोपले असते.
अरे नको उद्या, चाल उठ. तुला काय माझ्यासाठी नुसतं झोपायचं सुसाचं, नुसतं खाती झोपते खाती झोपते.
अहो या उन्हाळ्याच्या दिवसात असं सुस्ती तिले.
चाल चाल चाल.